Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री स्वामी समर्थ जपमाळेचे नियम व जप कसा करावा व जप किती वेळा करावा. चला तर बघूयात. श्री स्वामी समर्थ. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करा व जप करताना उजव्या हाताच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढावे. माळेचे मणी एकमेकावर आदळणारे नाही याची काळजी घ्यावी. माळेचे मणी नेहमी गाठलेले असावेत. जप करताना मेरुमणी यातच माळ उलटावी व कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. तसेच जप करताना माळ तुटल्यास ती अरिष्टसूचक असल्यामुळे अरिष्ट परिहरण महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तसेच जप माळेला जप करताना शक्यतो गोमुखी वापरावा किंवा गोमुखी नसल्यास एखादे वस्त्राने हात झाकून घ्यावे. तसेच जप झाल्यावर माळेला वंदन करावे. तसेच माळ हे नेहमी एखाद्या चांगल्या डबीत ठेवावी, कुठेही अस्तव्यस्त पडलेली नसावी. तसेच जपमाळीमध्ये 108 मणी असतात. 12 राशी आणि 9 ग्रह म्हणजे 12 गुणिले 9 म्हणजे 108 मणी असतात. आपल्या 12 राशीनुसार आणि ग्रहात शांत करण्यासाठी 108 मणी असतात. तुम्हाला जसे जमल तसे करा. 1 माळ करा, 3 माळ करा. जर तुम्हाला जमत असेल तर 11 माळी करा. सगळ्यात उत्तम आणि फक्त 10 मिनिट लागतात. तसेच एखाद्याने वापरलेले माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. तसेच जप करताना आपले तोंड उत्तरे किंवा पूर्वेकडे असावे. तसेच जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. तसेच जप करताना आसनावरती बसावे. कसं आपल्याला हे जपमाळ करताना असे खूप म्हणजे सावधगी बाळगा, म्हणजे खाली आसन वगैरे घेऊन बसा तुम्ही. तसेच जप करताना उच्चार व्यवस्थित करावे. तसेच जप करताना मन शांत ठेवावे. एकच माळ केली तरी चालेल, पण मन शांत ठेवा. कारण जप करताना जी मन शांत, ज्याचं मन शांत असते, शांती मिळते, ती दुसऱ्या कोणत्याच गोष्टीत आपल्याला भेटत नाही. म्हणजे कसं आहे, जप आपण ज्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांचं नाम स्मरण करतो, जे मनाला तुमच्या शांती भेटते ते कोणत्याही दुसऱ्या कामात तुम्हाला शांती भेटत नसते. जप हे सकाळी करा किंवा संध्याकाळी करा चालेल, पण जर सकाळी केला तर अतिउत्तम. जप करताना श्रद्धा भक्तिभावाने करा. असे आहे जपमाळेचे नियमित जप करायचे फायदे व महत्त्व बघा तुम्ही. महाराजांचं तुम्ही एकच माळ जप करा, तुम्हाला इतकं त्याचं किती पटीनं लाभ होईल तुम्ही स्वतः विचार करू शकत नाही. इतकी छान महाराजांची सेवा आहे. आपल्याला जास्त काही सेवा जमत नाही, म्हणजे कोणाचे लहान बाळ काही पण अडचणी असतात, फक्त तुम्ही एवढं जरी केला आहात तसं तर दिवसातून तुम्ही 11 माळी जप केला तर अतिउत्तम. जर तुम्हाला नाही जमलं कमीत कमी एक माळ 3 माळ तरी अशी महाराजांची जप करा. बघा अशी जप केल्याने महाराजांच्या माळेची जप करा. असे फक्त नियम आहेत, तेवढं पाळून तुम्ही जप करा. Shree swami samarth.